छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी भुजबळावर टीकास्त्र सोडले. तर आमदार सुहास कांदेंच्या आरोपांना अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी सडेतोड उत्तर दिले. महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ महायुतीचा धर्म पाळत नसून दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचा प्रचार करीत आहेत, असा आरोप शिवसेना शिंदे गटाचे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी केला. भुजबळांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली. Aamhi Bhartiya न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ताईला ही गोष्ट कळवावी, कारण जर भुजबळांना मंत्रीपद घ्यायचं असेल तर ते महायुतीमधून मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं. मग तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं. आणि जर बीजेपी भोळसटपणाने दाखवत असेल, आदरणीय भारतीताई पवार सुद्धा जर असं दाखवत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं, आम्ही सगळ्यांनी शिवसेनेवाल्यांनी एकत्र येऊन मेळावे घ्यायचे, प्रत्येकाने उन्हातान्हात काम करायचं, व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांनी गावामध्ये मतदान टाकून घ्यायचं, माझ्यासमोर बसलेल्या माता भगिनींनी काम करायचं, समोर बसलेल्या ग्रामपंचायत सरपंच असेल, सदस्य असेल, त्यांनी बूथप्रमाणे लोकांना एकत्र करायचं आणि येत्या 20 तारखेला मतदान करायचं. आणि जर हे सगळं होत असताना तुम्हाला जर मंत्रीपद लागत असेल आणि तुम्ही जर वरतून सूचना करत असाल तर काम जर तुतारीचं करायचं असेल तर मला असं वाटतं की हा आपल्या बरोबर असलेला शिवसेना पक्षाबरोबर असलेला हा घात आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं. कारण जर समजा नांदगाव विधानसभा मतदारसंघातून जास्त मतदान जर भारतीताई पवारांना पडलं तर ते सगळं क्रेडिट व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांना आणि शिवसेनेला जाईल आणि ते आपल्याला जाऊन द्यायचं नाही म्हणून त्यांनी तुतारीचं काम चालू केलं असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
यापुढे त्या सोडवण्यासाठी ताई आणि अण्णा दोन्ही खंबीरपणे त्या पद्धतीने प्रयत्न पण करणार आहेत. तेव्हा नाराजी कोणावर काढायची हा विषय नाही. ह्या निमित्ताने त्याचा काही संबंध नसतो. अण्णांचं काम आणि अण्णांची ताकद ही अण्णांच्या निवडणुकीच्या वेळेस दाखवल्याच जाईल. त्याचा आणि आता संदर्भ लावून कुठेतरी आम्ही त्यासाठी काम करतो या गैरसमजात तुम्ही काही राहू नका. या ठिकाणी असं आहे.
सुहास कांदेंनी एका कार्यक्रमामध्ये आणि भाषणामध्ये असा आरोप केला की भुजबळ साहेब तुतारीचा प्रचार करताय, अशा प्रकारचा आरोप त्यांनी केलेला आहे.
मला मोठं आश्चर्य हे वाटतं तुमच्या सगळ्यांचं की तुम्ही या सुहास कांदेला जर तो आमदार असला तरी त्याला काही गांभीर्याने एवढं घेण्याची आवश्यकता आहे का? त्याची काय वृत्तीचा मनुष्य आहे याची तुम्हाला कल्पना आहे? मला पण त्यांना सांगायचं आहे, एक तुम्ही आम्ही या आज नाही याच्या अगोदरपासून जे आहे 15, 20, 25 दिवसापासून ह्या येवल्यापासून सुद्धा भारतीताई पवारांच्या कामाला मी सुरुवात केली. काल सुद्धा मोठी मिटिंग आम्ही घेतली आणि सांगितलं विधानसभेची निवडणूक माझी आहे असं समजा, फक्त कमळावर मतदान करायचं आहे एवढंच लोकांना सांगायचं आहे. बाकी जसं विधानसभेत आपण काम करतो माझ्यासाठी तसं सगळ्यांनी काम करायचं आहे, आपली स्वतंत्र यंत्रणा राबवायची आहे. हीच परिस्थिती जी आहे आम्ही नांदगावमध्ये सुद्धा सांगितलं सगळीकडे. कारण काय काय आता तीन पक्ष असतात, कोण काय बोलतो कोण काय बोलतो, म्हटलं तर याच्यात जाऊ नका, वेळ नाही आपल्याकडे. आपल्याला मोदी साहेबांच्यासाठी जे आहे त्या सगळ्या उमेदवारांना निवडून पाठवायचं आहे. आणि या कांद्याचं जर म्हटलं म्हणजे एक तर जे आहे त्या आमच्या भारतीताईंना कांदा त्याचा प्रॉब्लेम, त्याच्यात कांदे त्याचा प्रॉब्लेम, दोन दोन कांद्याचा प्रॉब्लेम त्यांना होतो आहे. तर आता एक कांदा आहे त्याचा प्रॉब्लेम जरा बराचसा सुटल्यासारखा वाटतोय, कारण एक्सपोर्ट वगैरे सुरू झालेला आहे. त्या कांदेंना मला एवढंच सांगायचं, त्या आमदार कांदेंना, की तुमचं आमचं काय आहे ते बघू आम्ही विधानसभेला आपण, परंतु ह्या तुमच्या आमच्या ह्या या लढाईमध्ये उगीच भारतीताईचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. काय तुम्ही आमच्या विरोधात बोलायचं ते बोला, त्यांना नुकसान होणार नाही एवढं बघा. बाकी आमचे सगळे लोक काल सुद्धा संपूर्ण दिवस आमचे लोक त्यांच्याबरोबर नांदगावमध्ये फिरत होते, मी येवलामध्ये दिवसभर मिटिंग घेतो. आमचं काम व्यवस्थित सुरू आहे आणि आम्हाला त्यांनी शिकवायची आवश्यकता नाही की प्रामाणिकपणा काय असतो काम करण्याचा, हे त्यांच्याकडून मी शिकावं असं मला वाटत नाही.